तुकाराम महाराजांच्या जीवनातला प्रसंग घ्यायचा ठरला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबारायांना काय पाठवला तर नजराणा पाठवला. आपल्या सर्वसामान्य व्यवहारामध्ये असं केलं जातं, एखाद्याकडून काम करून घ्यायचं असेल तर त्याची ऐपत असेल तसा नजराणा पाठवला जातो. ते छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यांच्या मनात महाराज संतांविषयी खूप खूप आदर होता. अशा प्रकारचा हित नजराणा तुकोबारायांना पाठवला. पण तुकोबारायांची आवडनिवड बघून घेतली नाही. तुकाराम महाराज खुश झाले नाही, ऐकून घ्यावं लागलं. नावड जे चित्त त्याची होशी पुरविता. देवा आम्हाला आवडत नाही, तुला माहीत असताना तू कुणाच्या ना कुणाच्या द्वार हस्ते परहस्ते पाठवत असतो. काय पाठवत असतो तर नजराणा पाठवत असतो. नजराणा म्हणजे काय? दिवट्या, छात्री, घोडे, अर्थात जहागीरची सर्व कागदपत्र पाठवस. हिरे, माणिक, मोती हे सगळं मंगळ कुणालाही आवडेल. ऐसा कोण आहे हे ज्यांना आवडेल. आम्ही जर खुश व्हावे असं वाटत असेल ना महाराज, तर आम्ही खुश आहे. आम्ही याने विठ्ठल चिंतन करा. मग तुमचं काय महाराज, तुमच्या आईवडिलांचं हे आम्ही कौतुक करू. धन्य माता पिता तयाची आम आपल्या हिता जोसे जागता. म्हणून समोरच्या व्यक्तीला जर प्रसन्न करायचं असेल तर त्याच्या आवडीनिवड समजून घेणे गरजेचे आहे. इथे आपल्याला जगाच्या मालकाला खुश करायचं असेल तर त्याची आवडनिवड समजून घेणे गरजेचे आहे. तर भगवंताची आवडनिवड कोणती तर महाराज, तर त्याचं भावाने नामस्मरण करा. तो फक्त भावाचाच भुकेला आहे, तो भावानेच आकारला जाऊ शकतो. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये वर्णन करतात, भावबळे आकळे एरवी कळे करतर यावळे तैसा हरी. तो फक्त भावाचाच भुकेला आहे आणि भावानेच आकारला जाऊ शकतो.